लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप पाठोपाठ आता मनसेतर्फे पक्ष अध्यक्ष राज ठाकरे हे आज आणि उद्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार आहे. तिडके कॉलनी परिसरात आज सकाळी 9 वाजेपासून नाशिक नगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या जिल्हानिहाय बैठक घेऊन ते त्यांना मार्गदर्शन करणार आहे. तत्पूर्वी ठाकरे कुटुंबाचे आज दुपारी 4 वाजता ओझर विमानतळावर आगमन झालेलं आहे. त्यानंतर ते गडावरील सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी मार्गस्थ झालेलं आहे. नाशिकहून सप्तशृंगी गडाकडे निघालेल्या राज ठाकरेंनी वाहनांचा ताफा रस्त्यातच थांबवत गाडीच्या स्टेअरिंगचा ताबा घेत स्वतः वाहन चालवलेलं आहे. राज ठाकरे यांना गाडी चालवण्याची आवड असल्यानं आज पुन्हा त्यांनी नाशिकहून वणीला जाताना गाडी चालवण्याचा आनंद लुटलेला आहे.
एक मिनिट थांबा, बोलतो का फोनवर.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.